तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ नळदुर्ग शहर भाजप युवा मोर्चाच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ अकरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता नळदुर्ग शहर भाजप युवा मोर्चाच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या व्यासनगर येथील श्री उत्तरेश्वर महादेव मंदिरात भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राजसिंह निंबाळकर यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. ही रॅली बसस्थानक, शास्त्री चौक, भवानी चौक, ब्राह्मण गल्ली, धर्मवीर संभाजी महाराज चौक, मराठा गल्ली, पाच पीर चौक, मुलतान गल्ली, किल्ला गेट, क्रांती चौक, चावडी चौक मार्गे शहर भाजप कार्यालयापर्यंत काढण्यात आली. भाजप कार्यालयापर्यंत रॅली काढल्यानंतर या ठिकाणी रॅलीचे विसर्जन करण्यात आले. यानंतर भाजप कार्यालयात युवा संवाद हा कार्यक्रम पार पाडला. यावेळी भाजप युवा मोर्चाच्या राज्यस्तर पातळीवरील पदाधिकाऱ्यांनी युवकाशी विविध विषयावर संवाद साधला. गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारच्या काळात नळदुर्ग शहराच्या विकासासाठी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी आणला आहे. आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी केलेल्या प्रमुख विकास कामामध्ये नळदुर्ग शहर पाणी पुरवठा योजनेचे काम, श्री बसवसृष्टी, राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलास वसंतराव नाईक यांचे स्मारक, मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मारक यासह विविध विकास कामाचा समावेश आहे. हाच विकासाचा वेग कायम ठेवण्यासाठी पुन्हा नळदुर्गकरांनी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजप युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस श्रमिक पोतदार यांनी केले, तर आभार भीमाशंकर बताले यांनी मानले. या कार्यक्रमास भाजप युवा मोर्चाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य शुभम सिंग, देवांश शहा, दत्तप्रसाद, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अरुण पाठक, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राजसिंग निंबाळकर, जिल्हा उपाध्यक्ष दयानंद मुंडके, माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, भाजप युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस श्रमिक पोतदार, भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष आनंद कंदले, भाजप युवा मोर्चाचे नळदुर्ग शहर अध्यक्ष गणेश मोरडे, नळदुर्ग शहर अध्यक्ष भीमाजी घुगे, पद्माकर घोडके, रियाज शेख, मुदस्सर शेख, संजय विठ्ठल जाधव, विजय ठाकूर, सागर हजारे, आकाश कुलकर्णी, विशाल डुकरे, उमेश नाईक, ओम बागल, अक्षय हजारे, अमोल डुकरे, प्रवीण अजय दासकर, राम जाधव, वीरेंद्र बेडगे, योगेश पवार, राहुल दासकर, स्वप्नील गव्हाणे, रवी ठाकूर, प्रवीण कोकणे, शिरीष डुकरे, शिवाजी सुरवसे, अजय ठाकूर, किरण दुस्सा, राहुल जाधव, श्याम पवार, सुयश पुराणिक, अमर बनसोडे, रोहित डुकरे, विकी डुकरे यांच्यासह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी, नळदुर्ग, तालुका तुळजापूर.